अयोध्या येथे उभारण्यात आलेल्या प्रभू श्रीरामाच्या मंदिरामध्ये बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने प्रत्येक गावात अयोध्या येथून आलेल्या अक्षदा कलशाच्या निमित्ताने प्रत्येक गावात अक्षदा कलश मिरवणूक आणि अक्षदांचे घरोघरी वाटप सुरू झाले असून या निमित्ताने गावागावात या मिरवणुकांच्या माध्यमातून श्रीरामांचा जयघोष सुरू आहे. भक्तिमय वातावरणाने अवघे भारत वर्ष ढवळून निघाले आहे. याचाच एक भाग म्हणून पाथर्डी तालुक्यातील शिरापूर गावामध्ये अक्षदा कलशाची भव्य अशी मिरवणूक न भूतो न भविष्यती अशा प्रकारची निघाली. उपस्थित तरुणांकडून जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरमच्या जयघोषाने संपूर्ण वातावरण दणाणून गेले होते. माता भगिनी कलश घेऊन या शोभायात्रेत शेकडोच्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. गावातील शालेय विद्यार्थ्यांनी प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीतामाई, हनुमानाची हुबेहूब वेशभूषा परिधान केली होती. या मिरवणुकीत कलश घेऊन माता भगिनी आणि मुली सहभागी झाल्या होत्या. प्रभू रामाचे मंदिराची प्रतिकृती तसेच प्रभू रामचंद्रांची प्रतिमा रथामध्ये अतिशय दिमाखदार पद्धतीने विराजमान झाली होती. गावातील भजनी मंडळ टाळ मृदुंगाच्या गजरात श्रीरामांचा नामजप करत होते. शिरापूरसह करंजी, चिचोंडी, तिसगाव, मिरी, घाटशिरस, वैजूबाभळगाव, भोसे, सातवड या ठिकाणी देखील प्रभू श्रीरामांच्या अक्षदा कलशाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. तरुणांसह महिला भगिनी भजनी मंडळ या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. या मिरवणुकांना ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद ठिकठिकाणी दिसून आला. संपूर्ण गाव परिसर श्रीरामाच्या जयघोषाने दुमदुमून गेला असून संपूर्ण गाव परिसर भगव्या झेंड्यांनी भक्तिमय बनला आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.